चाइल्ड केअर सामाजिक संस्था रायगडतर्फे सावित्रीबाई फुले झोपडपट्टी उरण येथे अन्नदान आणि लहान मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. हा उपक्रम संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विकास कडू यांच्या मार्गदर्शनात करण्यात आलाय. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून नरेश म्हात्रे, रायगड भूषण, ॲडव्होकेट विजेंद्र पाटील, कायदेशीर सल्लागार, पत्रकार विठ्ठल ममताबादे, चाइल्ड केअर सामाजिक संस्था मीडियाचे सल्लागार उपस्थित होते. तर संस्थेतर्फे विकास कडू संस्थापक अध्यक्ष, मनोज ठाकूर कार्याध्यक्ष, विक्रांत कडू कार्याध्यक्ष, अभिषेक माळी सदस्य, अभिषेक कडू विवेक कडू सदस्य, तसंच बालसंस्कार केंद्रातील सेविका भारती पाटील, किरण घरत, प्रियंका घरत आणि सावित्रीबाई फुले झोपडपट्टीमधील शेकडो महिला आणि बालसंस्कार केंद्रातील 50 लहान मुलं या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या वेळी सांस्कृतिक आणि कला क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या कलाकार किरण घरत भेंडखळ यांचा चाइल्ड केअर सामाजिक संस्था रायगडतर्फे सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्रक आणि पुष्पगुच्छ देऊन विशेष सन्मान करण्यात आलाय. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे नरेश म्हात्रे यांनी संस्थेचं तोंड भरून कौतुक सुद्धा केलंय आणि त्यांनी चाइल्ड केअर सामाजिक संस्थेला खूप साऱ्या शुभेच्छाही दिल्या आहेत आणि ज्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे.